मोखाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास अंदाजे दोन लाख एकेचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दारुसाठा जप्त केला आहे. तात्काळ संबंधितांवरती या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सफेद रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा या गाडीत बेकायदेशीररित्या आरोपी दादरा नगर हवेली, दमन व दीव या संघराज्य क्षेत्रातील जवळपास दोन लाख एकेचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दारुसाठा नाशिकच्या दिशेने वाहून नेत होते. पोलीस प्रशासकीय अधिकारी प्रेमनाथ ढोले यांना ही माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून आरोपीला अटक करत हा सदर दारुसाठा जप्त केला आहे. यामध्ये जवळपास छत्तीस हजार सातशे वीस रुपये किमतीची royal challenge finest premium whisky, सत्तावीस हजार रुपये किमतीची ट्युबर्ग स्ट्रॉंग प्रीमियर बियर, सोळा हजार तीनशे वीस रुपये किमतीची imperial blue hand picked grain whisky आणि अडोतीस हजार चारशे रुपये किमतीची magic moment remix orange flavour vodka तसंच एकोणतीस हजार दोनशे रुपये किमतीची मॅकडॉवेल्स नंबर वन आणि साठ हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची रॉयल स्टॅग क्लासिक व्हिस्की, त्रेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीची royal stag barrel select whisky जप्त केलेली आहे. मोठ्या शिताफीने आरोपी पकडून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असून तपासी अधिकारी म्हणून प्रेमनाथ ढोले पुढील तपास करत आहे.